ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने सिटी ब्लड बँक येथे भव्य रक्तदान शिबिर सुरू आहे. यामध्ये शेकडोंच्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान केले. सदर रक्तदान आज सोमवार दिनांक 5 ऑगस्टपासून 5 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11:30 वाजल्यापासून सुरू आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत तब्बल शेकडोंच्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान केले. ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांच्या वाढदिवसानिमित्त ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन ऑल इंडिया पॅंथर सेनेचे जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांनी केलं होतं. सिटी ब्लड बँक, फिनिक्स हॉस्पिटलखाली, जालना रोड, बीड येथे हे रक्तदान शिबिर सुरू आहे. यामध्ये शेकडोंच्या संख्येने रक्तदान त्यांनी रक्तदान केले आणि उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला.
आज बीड शहरामध्ये ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाई केदार यांच्या वाढदिवसानिमित्त city blood bank, Jalna road, Beed या ठिकाणी संघटनेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. त्यामुळे या संघटनेच्या वतीने या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही संकल्पना केलेली आहे की ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाई केदार यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिर करणार आहोत आणि तो उपक्रम आम्ही या वर्षीपासून चालू केलेला आहे.